मंडळी, येत्या एकोणीस एप्रिलला महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पण अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीचं अनेक मतदारसंघात फायनल जागा वाटप ठरलेलं नाही. दरम्यान आता तर काही ठिकाणी उमेदवार जाहीर होऊन देखील स्थानिक कार्यकर्त्यांकडून उमेदवाराबाबत नाराजी व्यक्त होत असल्यानं भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गट यांचे उमेदवार अजूनही गॅसवर आहेत. त्यामुळं काही मतदारसंघात भाजपकडून शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांना बदलण्याची मागणी केली जाते. पण असे कोणते मतदारसंघ आहेत जिथं उमेदवारी जाहीर होऊनही उमेदवारांना तिकीट कापण्याची भीती आहे, त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आतापर्यंत आठ उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. महायुतीचं संपूर्ण जागा वाटप अद्यापही जाहीर झालेलं नसलं तरी शिंदेंच्या वाट्याला बारा किंवा तेरा जागा येणार असल्याची माहिती आहे. शिंदेंनी चार ते पाच ठिकाणच्या खासदारांना पुन्हा तिकीट देऊ नये अशी भूमिका भाजपनं घेतल्याचं कळतंय. त्यामध्ये आता नाशिक, हातकणंगले, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोलीचा समावेश होता. तर ठाण्याची जागा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मिळावी असाही भाजपचा आग्रह आहे. एकनाथ शिंदेंनी हातकणंगल्यातून धैर्यशील माने, हिंगोलीतून हेमंत पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली होती. तर भाजपकडून माढ्यात रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली होती. पण आता तिन्ही ठिकाणच्या उमेदवारांना स्थानिक नेत्यांकडून भयंकर विरोध वाढला आहे. नेमकं काय घडतंय याचा आपण मतदारसंघनिहाय थोडक्यात आढावा घेऊ. पहिला आहे hingoli loksabha मतदारसंघ. तिथे एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा तिथले विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनाच उमेदवारी जाहीर केली आहे. पण हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध मात्र कायम आहे. हेमंत पाटलांबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे, त्यामुळे त्यांची जिंकण्याची शक्यता कमी असल्याचा अहवाल भाजपकडून देण्यात आला होता. तर शिंदे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून मात्र हे सगळे अहवाल खोटे असून भाजप येन केन प्रकारे शिंदेच्या वाट्याला आलेल्या जागा बळकावायचा प्रयत्न करतोय असा आरोप केला जातोय. पण ही जागा जर भाजपच्या वाट्याला आली तर भाजप सहजपणे तिथं खासदार निवडून आणेल असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळेच हेमंत पाटलांचं नाव घोषित केलं असलं तरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आढावा बैठकीत गोंधळ घातलेला दिसून आला. हा विरोध इतका तीव्र आहे की आता शिवसेनेकडून हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घेण्याच्या हालचाली सुरू असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच आज शिंदेकडूनही हिंगोलीची उमेदवारी बदलण्याचे संकेत मिळू लागल्याची सूत्रांची माहिती आहे. मतदारसंघात पाटील यांच्याबद्दल नाराजी आहे. तसंच हेमंत पाटील यांनी मध्यंतरी मराठा आरक्षणाचा प्रश्न तापलेला असताना आपल्याच सरकारबद्दल नाराजी व्यक्त केली होती. दिल्लीत त्यांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषणही केलं होतं. तेव्हा हेमंत पाटील भाजप नेत्यांच्या निशाण्यावर आले होते आणि म्हणूनच आता त्यांच्या उमेदवारीला विरोध वाढलाय असं म्हटलं जात आहे. म्हणून हेमंत पाटील सध्या तिकीट जाहीर होऊनही गॅसवर असल्याच्या चर्चा आहेत. दुसरे आहेत हातकणंगले लोकसभेचे विद्यमान खासदार धैर्यशील माने. जी गत हिंगोलीची आहे सध्या तीच गत हातकणंगलेच्या धैर्यशील मानेंची आहे. हातकणंगल्यातून शिंदे गटानं पुन्हा एकदा धैर्यशील माने यांच्या नावाची घोषणा केली. पण मागं केलेल्या भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये मानेंबद्दल मतदारसंघात प्रचंड नाराजी असल्याचं समोर आलं होतं.
त्या परिस्थितीत हातकणंगलेची जागा जिंकणं अवघड आहे असा दावा भाजपकडून करण्यात येत होता. म्हणून तिथं भाजपचा उमेदवार असावा असा भाजपचा हट्ट आहे. तसंच हातकणंगलेची जागाही भाजपने लढवावी अशी मागणी तेथील स्थानिक कार्यकर्त्यांकडून सातत्याने होत होती. हातकणंगलेमधून इच्छुक असलेले भाजपचे नेते संजय पाटील हे धैर्यशील माने यांच्या उमेदवारीवर नाराज आहेत. जोपर्यंत सन्मान नाही तोपर्यंत धैर्यशील मानेंचा प्रचार करणार नाही अशी भूमिका संजय पाटील यांनी घेतली आहे. धैर्यशील माने यांच्याबद्दल हातकणंगलेमध्ये नकारात्मक वातावरण आहे, त्यामुळे महायुतीचा एक खासदार कमी होऊ शकतो असं सांगत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मतदारसंघांमधील सर्व कल्पना दिली असल्याचं संजय पाटलांनी सांगितलंय. धैर्यशील माने यांचा प्रचार करू नये असा कार्यकर्त्यांचा दबाव असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान त्यातूनही धैर्यशील माने यांची उमेदवारी टिकलीच तर तिथं त्यांना स्वाभिमानीचे राजू शेट्टी, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर किंवा सुजित मिंचेकर, वंचितचे डी सी पाटील आणि अपक्ष उभारलेल्या राहुल आवाडे यांचं आव्हान पेलावं लागणार आहे. तिकीट कापलं जाण्याच्या शक्यतेमुळे गॅसवर असलेले तिसरे नेते आहेत माढा लोकसभेचे विद्यमान खासदार रणजित सिंह निंबाळकर. भाजपने तिथं पुन्हा एकदा खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील व फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी प्रचंड विरोध केला आहे. उमेदवार बदला अन्यथा पराभव झाल्यास आम्ही जबाबदारी घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवण्याचा चंग मोहिते पाटील यांनी बांधला होता. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघातून दोन वेळा प्रचाराची फेरी पूर्ण करत निवडणूक लढवण्याची जय्यत तयारीही केली होती. पण खासदार निंबाळकरांच्या उमेदवारीनं त्यांच्या इच्छेवर पाणी फिरलं. त्यामुळे मोहिते पाटील sharad pawar यांच्या गटात प्रवेश करून तुतारीवर लढतील अशा चर्चा आहेत. पुढे मोहिते पाटील यांनी दंड थोपटल्यानंतर फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनीही खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यांना उमेदवारी दिली तर आपण विजयाची खात्री देऊ शकणार नाही असंही विधान त्यांनी केलं होतं. मध्यंतरी तो वाद मिटवण्यासाठी भाजपचे गिरीश महाजन माढ्यात आले होते. ते म्हणाले की मोहिते पाटलांची नाराजी परवडणारी नाही. तेव्हापासून माढ्यात भाजप उमेदवार बदलणार असल्याच्या चर्चा आहेत. म्हणून रणजितसिंह निंबाळकर यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. त्यासोबतच नाशिकमधून हेमंत गोडसेंच्या उमेदवारीलाही भाजपचा विरोध भयान वाढलाय. खरं तर शिंदेंनी अजून नाशिक लोकसभेसाठी गोडसेंची अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली नाही, परंतु तरीही भाजपकडून त्यांना प्रचंड विरोध केला जातोय. दरम्यान त्यामुळे आपलं तिकीट कापलं जाणार हे लक्षात येताच हेमंत गोडसेंनी अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी तर नाशकात पोस्टरबाजी करून प्रचारही सुरू केलाय, पण तरीही त्यांना असलेला विरोध कमी करण्यास भाजपचे कार्यकर्ते तयार नाहीत. हेमंत गोडसेंना उमेदवारी दिल्यास भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देण्याचा इशारा दिला आहे. त्यातच आता नाशिकची जागा ही राष्ट्रवादीला जाणार असून त्या ठिकाणी छगन भुजबळ हे निवडणूक लढवतील असं म्हटलं गेल्यानं गोडसे सध्या उमेदवारीमुळे चिंतेत आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या भावना गवळींचीही याहून वेगळी परिस्थिती नाही. शिंदेकडून त्यांच्या जागी संजय राठोड यांच्या नावाचा विचार केला जातोय अशा चर्चा आहेत, कारण तब्बल पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना भाजपचा कडाडून विरोध आहे.
खरं तर या निवडणुकीतही आपल्याला उमेदवारी मिळेल असा गवळींना विश्वास आहे. मात्र आता निवडणुकीत उमेदवारी मिळवताना त्यांना संघर्ष करावा लागतोय. गवळींच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्क्युम्बन्सीचं वातावरण आहे. पुढे मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाण्याच्या जागेवरही भाजपनं जोरदार दावा केला आहे. कल्याण किंवा ठाणे या दोन्हीपैकी एक जागाही भाजपला मिळावी असा सुरुवातीपासून भाजपचा आग्रह आहे. त्यामुळे कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांनाही रामटेक लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली होती, पण त्यांच्या जात प्रमाणपत्राच्या वादामुळे आता त्यांच्या जागी त्यांचे पती श्याम बर्वे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या संबंधित मतदारसंघात जाहीर झालेल्या नावांपैकी नक्की कोणत्या उमेदवाराची उमेदवारी धोक्यात येईल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.